राज्याच्या मुख्य सचिवपदी सुजाता सौनिक, पदाची सूत्रे प्रथमच महिला अधिकाऱ्याकडे. मुंबई. राज्याच्या चौसष्ट वर्षांच्या इतिहासात राज्याची पहिली महिला मुख्य सचिव होण्याचा मान सुजाता सौनिक, एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या तुकडीच्या प्रशासकीय सेवेतील अधिकारी यांना मिळाला आहे. अत्यंत कडक आणि शिस्तीसाठी आणि नियम व चौकटीतच काम करणाऱ्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या सौनिक या राज्याच्या पंचेचाळीसाव्या मुख्य सचिव ठरल्या आहेत. आज संध्याकाळी त्यांनी मावळते मुख्य सचिव डॉक्टर नितीन करीर यांच्याकडून सूत्रे स्वीकारली. डॉक्टर करीर यांचा कार्यकाळ दिनांक तीस जून रोजी संपला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर करीर यांना निवृत्तीनंतरही तीन महिन्यांचा वाढीव काळ कार्यकाळ देण्यात आला होता. करीर यांच्यानंतर सेवा ज्येष्ठतेनुसार सुजाता सौनिक यांचेच नाव सर्वात आधी होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या शंभर दिवस आधी अशा कडक मुख्य सचिवाला खुर्चीवर बसवून महायुती सरकारनं लाडकी बहीण नंतर मोठे पाऊल उचलले असल्याची चर्चा आहे. सुजाता सौनिक यांच्याकडे सध्या गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव पदाची जबाबदारी होती. सौनिक यांना मुख्य सचिव करून हे सरकार महिलांचा सन्मान करत असल्याचे चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न असल्याचे अधिकारी वर्गात बोलले जात आहे. सौनिक यांना मुख्य सचिवपदाने यापूर्वी दोन वेळा हुलकावणी दिली आहे. हे पहिलेच उदाहरण. सुजाता सौनिक या वरिष्ठ सनदी अधिकारी आहेत. त्या जून दोन हजार पंचवीसमध्ये निवृत्त होत आहेत. निवृत्त I A S अधिकारी मनोज सौनिक यांच्या त्या पत्नी आहेत. ते देखील राज्याचे मुख्य सचिव होते. त्यामुळे पती आणि पत्नी यांनी हे पद भूषविण्याची ही बहुधा पहिलीच वेळ आहे. सौनिक यांचे शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण चंदीगडमध्ये झाले. त्यानंतर त्यांनी पंजाब विद्यापीठामधून इतिहास विषयात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले. कौशल्य विकास विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, गृह मंत्रालय सरकारचा सरकारच्या सल्लागार आणि गृह सचिव अशा महत्त्वाच्या पदांवर त्यांनी काम केलं आहे.